तसं बीजेपीचे जे मंत्री आहेत त्याच्यातल्या दहा मंत्र्यांचा बंगला आहे बाकी ज्यांना फ्लॅट आहे त्याच्यामुळे तुम्ही कुठेही आमच्यामध्ये वाद लावायची संधी सोडत नाही आणि आमच्यामध्ये वाद लागणार नाही आणि रोज तुम्ही आम्हाला विचारायचं ते विचारण्यासाठी दोन तीन दिवस आम्ही तसंच ठेवलंय एक तीन चार दिवसानंतर पालकमंत्र्यांची यादी जाहीर हो काही गोष्टी या सिक्रेट आणि सस्पेन्स ठेवायच्या असतात त्याच्यामध्ये भरत गोगावले आहेत माझा मुक्तागिरी आहे जेतवन गुलाबराव पाटलांचा आहे संजय राठोड साहेबांचा तोच आहे असे आम्ही जे बारा मंत्री आहोत त्याच्यातल्या आठ मंत्र्यांचा तोच आहे तसं बीजेपीचे जे मंत्री आहेत त्याच्यातल्या दहा मंत्र्यांचा बंगला आहे बाकीच्या फ्लॅट आहेत त्याच्यामुळे तुम्ही कुठेही आमच्यामध्ये वाद लावायची संधी सोडत नाही <laughs> आणि आमच्यामध्ये वाद लागणार नाही पुण्यामध्ये शिवसेना वाढण्यासाठी काय विधानसभेला नाही नाही मी आता प्रत्येक ठिकाणी पर। पत्रकार परिषदेमध्ये काय सांगणार आहे मी मराठी भाषेचा मंत्री आहे आम्ही माघार घेतलेली नाही आम्ही माघार घेतलेली नाही ती पोलिटिकल ऍडजस्टमेंट होती युती करत असताना कुणीतरी थांबावं लागतं की शिवसेना थांबली कारण सरकार पुन्हा एकदा महायुतीचं आणायचं होतं परंतु पुण्याच्या महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची दखल घेतील अशा पद्धतीची संघटना उभी केली जाईल आणि आम्हाला विश्वासात घेऊनच पुणे महानगरपालिकेचा महापौर बनेल एवढी आमची ताकद असेल